डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या दिवशी गर्दीचा फायदा घेऊन नाशिक रोड येथे नाशिक रोड व्यापारी बँकेसमोर स्प्लेंडर गाडीची चोरी झाल्याची तक्रार नाशिक रोड पोलीस ठाण्यात दाखल झाली होती. सदर गुन्ह्याचा तपास करीत असताना गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाने गोरेवाडी नाशिक रोड येथून जयेश थोरात, सुजल जाधव आणि एक विधी संघर्षित बालक यांना ताब्यात घेत विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. याबाबत पुढील तपास नाशिक रोड पोलीस करीत आहे. गुन्हे शाखा युनिट दोनच्या कारवाईने मोटरसायकल परत मिळाल्याने मोटरसायकल मालकाने युनिट दोनचे आभार मानले. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे, युनिट दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार मनोहर शिंदे, परमेश्वर दराडे, वाल्मिक चव्हाण, पोलीस शिपाई समाधान वाजे, स्वप्नील जुंद्रे, विशाल कुवर, महेश खांडमहाले, तेजस मते, सोमनाथ जाधव आदींनी ही कारवाई केलेली आहे. NCN न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.